स्वातंत्र्याच्या सत्तर वर्षांनंतरही USMANABAD जिल्ह्यातल्या अनेक गावांवरती पाण्यासाठी TANKER मागे धावण्याची वेळ आली. एकीकडे नेते हे LOKSABHA निवडणुकीच्या प्रचारामध्ये व्यस्त आहेत, तर दुसरीकडे जनता मात्र दुष्काळामध्ये होरपळते.
MARATHWADA त पाण्यासाठी वणवण, नेते प्रचारात, जनता दुष्काळात. कधी थांबणार TANKER मागची धावपळ? देशात सगळीकडे LOKSABHA निवडणुकीची धामधूम सुरू आहे. नेते प्रचारात आश्वासनांची बरसात करतायत, तर USMANABAD जिल्ह्यातल्या अनेक गावांमध्ये आजही पाण्यासाठी जनतेची वणवण सुरू असल्याचं विदारक चित्र पाहायला मिळतंय. अशाच गावांपैकी एक म्हणजे कळंब तालुक्यातील भाट शिरपुरा हे गाव. लोकसंख्या जवळपास तीन हजार. सात आठ वर्षांपूर्वी गावात पन्नास लाख रुपये खर्चून पाणी योजना आणण्यात आली आहे, पण एक दिवसही या योजनेतून गावकऱ्यांना पाणी मिळालं नाही. त्यामुळे गावात TANKER वर तहान भागवण्याची वेळ गावकऱ्यांवर आली आहे.
पाण्याचा असा ताप आहे आम्हाला की काय करावं ते सुचत नाही, काही नाही. जसं बी लग्न झालं तसं माझं कमरावरच घागरी येतात. विहिरीत पाणी पुरवठा केला तर सगळ्यालाच अन्न होईल, सगळ्यालाच आपल्यासाठी सगळ्यालाच भेटन, आम्हाला पण भेटन.
पाच वर्ष झाले ही नाली झाली नाला
पाच वर्ष झालं इथून तिथून येण्या जाण्याला बी त्रास आहे एवढा मोठा पाण्याचा. बाईने काय करायचं काही नाही.
नालीवर पूल नाही.
जिल्ह्यात सध्या एक लाख बहात्तर हजार जनता TANKER च्या पाण्यावर तहान भागवतेय. सकाळपासून संध्याकाळपर्यंत गावातील महिला, बालकं TANKER ची वाट पाहतात. ठेकेदारांनी निधी हडप केल्यानं गावची पाणी योजना खोळंबली आहे.
जुन्या नळयोजनेच्या माध्यमातून गावकऱ्यांना पाणी देणे अपेक्षित आहे. TANKER वरून पाणी मिळवण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागते. मात्र जुन्या योजनेचा निधी हडप करून योजना गुंडाळली आहे. याची चौकशी करून संबंधितावर कारवाई करावी. केवळ कारवाईच नव्हे तर गावकऱ्यांना पाणी मिळणे गरजेचे आहे. अन्यथा महाराष्ट्र राज्य किसान सभेच्या वतीनं स संबंध गावकऱ्यांना सोबत घेऊन येणाऱ्या काळात आंदोलनाचं आम्ही हत्यार उपसणार आहोत.
स्वातंत्र्य मिळून सत्तर वर्ष उलटली तरी पाण्यासाठी जनतेवर अशी भटकंती करण्याची वेळ यावी यापेक्षा आणखी मोठं दुर्दैव ते कोणतं? Sayaji Shelke, Saam T V, Osmanabad.